दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज एकविरा आई चरणी एक अविस्मरणीय गुलाल मिळालेला आहे. खरोखर पायथ्याशी गुलाल मिळवणं हा तिचं भाविक भक्त येत असतं तिच्या गुलालासाठी. आज आपली दावणीची नंदीसुद्धा इथं आलं आणि खरोखर छान गुलाल झालेला आहे. सांगा ना गाडीविषयी, आज कशी काय गाडी झाली?
नक्कीच भाऊ, आज सर्वप्रथम तर एकवीरा आईच्या आशीर्वादाने आजचा आपला हा गुलाल मिळाला. कारण सकाळीच आम्ही आईचा आशीर्वाद घेऊन आलो होतो मैदानामध्ये. आईला आम्ही साकडं घातलं होतं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आशीर्वादाने तुझ्या गुलालामध्ये आम्ही राहिलोच पाहिजे आणि आईने आमचा तो साकडा आज पूर्ण केला. आणि एक महत्त्वाची गोष्ट बोलायची जर भाऊ झाली तर एकवीरा आई देवस्थानासारखं जागृत देवस्थान आणि तिच्या पायथ्याशी हा 3 फेऱ्याचं मैदान झालं आणि ह्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आपण 2 नंबरचे मानकरी झालो. ही खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्यासोबत आईचं, एकवीरा आईचं.
आणि जो नियोजन केला, मला वाटतं डोंबिवलीकरांचा शिवा खूप छान गाडी पळाली. जसा लक्ष पळतोय तसं त्या तोरीच तोर तो पण पळतोय. काय बोलाल या गाडीविषयी?
नक्कीच बघा भाऊ, आता जो नियोजन झालं डोंबिवलीचा शिवा, आपल्या जयमल्हार ग्रुप आणि डोंबिवलीचा शिवा फॅन्स क्लब यांच्यातर्फे हा नियोजन आपला एक हप्त्यापूर्वी घडून आला होता. ही गाडी आपली पळवायची होती इथे आपला देवस्थानाच्या मैदानाला आणि आम्हाला अपेक्षा होतीच की एक गाडी आपली गुलालामध्ये राहिलीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि गुलालामध्ये ठेवण्यासाठी सूरज ड्रायव्हर, हिंदकेसरी सूरज ड्रायव्हर ओरफे यांनी खूप प्रयत्न केले, जीवाचे रान केले आणि ती गाडी आपल्याला 2 नंबरचं मान मिळवून दिलं त्यांनी.
आणि जी बघा बाबांच्या हातात मानाची ढाल, कुठेतरी ही ढाल मिळवण्यासाठी अखंड महाराष्ट्राचा कानाकोपरा आपल्याला फिरावा लागतो, त्याच्यानंतर ही मिळते आणि आज आईच्या चरणी ही मिळाली तुम्हाला.
हो हो नक्कीच भाऊ. बघा आता आईचा आशीर्वादच होतं, कारण महादेवाचे मोठ्यात मोठे नंदी आज मैदानामध्ये होते आणि आईंचा आशीर्वाद ज्याच्या ज्याच्यावर पडलं आज ते ते व्यक्ती मैदानामध्ये आपल्या गुलालाचे मानकरी ठरले. 8 गाड्या आज 16 बैल नंदी महादेवाचे हे गुलालाचे मानकरी ठरले, त्याच्यामध्ये आपला दुसरा क्रमांक आला.
मला वाटतं लक्ष बघण्याचा दृष्टिकोन आता लोकांचा बदललेला आहे, कारण त्याच्याकडे बघायचं आहे तर एकदम साधा सिंपल बैल वाटायचा, पण त्याचा जो पल आहे ना, त्याच्या पलाचं नक्कीच प्रेमी झालेले आहेत आणि भरपूर सारे आता मागणीसुद्धा पैऱ्यांच्या येतात. काय बोलाल?
हो नक्कीच भाऊ, आता का लक्षाच्या प्रेमात सर्वच म्हणजे एकदम वेडे झालेले आहेत. कारण गाडीवर आपल्या आज सूरज ड्रायव्हर पण बसले होते, पहिल्यांदा आपल्या गाडीवर बसले लक्षाच्या, आणि ते पण एकदम हे झालं की एक लक्षाची गती आणि शिवाची गती गॅस एवढी लागली की त्यांनी जेव्हा गटाला गाडी पळाली आपली त्याच वेळेला म्हटलं की आज एक 2 नंबरमध्ये आपण नंबर करू, 1 किंवा 2 नंबर आपण करूच करू, आणि ते त्यांनी करून दाखवलं आज आम्हाला.
आणि मला वाटतं जो आज तुम्ही नियोजन केलं ना, ह्यो अतिशय छान केला आहे, कारण जी लक्षाची सुरुवात झालेली होती ना, जी मागं काही मैदानं करायची, ती सुरुवात सांगा ना मला.
मागच्या जर सुरुवातीचं जर म्हणायचं झालं तर आपली खरेदी संभाजीनगरमधून झाली होती. त्याच्या आधीही लक्षा मोठ्या मोठ्या मैदानामध्ये गुलालाचं मानकरी ठरलेलं आहे. 1 नंबरचं पारितोषिक केलं आणि हिंदकेसरीचं मान मिळवलं त्यांनी. मराठवाडा केसरीला तो गुलालामध्ये होता. त्याच्यानंतर आपण घेतल्यानंतर सर्वप्रथम गुलाल आपल्याला कोळ्याच्या मैदानापासून सुरुवात झालं. महाराष्ट्र केसरी कोळ्याचं मैदान, तिथे आपल्याला 3 नंबरचं मान लक्षाने मिळवून दिलं. हिंदकेसरी स्वामी चरेगावचं ह्याच्यासोबत झालं. त्याच्यानंतर पुन्हा आपलं नागाचे कुमठे इथे मैदान झालं, तिथे आपण 1 नंबरचं पारितोषिक मिळालं आपल्याला, लक्षाने करून दिलं. आणि बिंजोरमध्ये पण आज लक्षात चांगल्या गती लावतो, त्याच्यामुळं नंबरामध्येच खेळतो आज. आणि जर पायऱ्याचं जर म्हणायचं झालं तर फोन येतात भाऊ, आणि आम्ही पण आता एक चांगल्या पायऱ्यामध्ये अजून पळण्याचा विचारात आहोत. आणि कुठेतरी यूट्यूबच्या माध्यमातून ती जर भावना पोचल्या आमच्या तर नक्कीच पायऱ्यामध्ये आम्ही दिसून येऊ लवकरच चांगल्या.
या खेळामध्ये तुम्ही आता मला वाटतं काही दिवसापासून झाल्यात, पण जो अनुभव भेटला तुम्हाला तो काय मिळाला, काय बोलाल?
हो, अनुभव म्हणजे बघा, ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी पूर्ण जय मल्हार ग्रुपचं प्राधान्य आपलं सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपण या ग्रुप याच्यामध्ये आलो, क्षेत्रामध्ये आलो. आणि दुसरी गोष्ट ह्या क्षेत्रामध्ये येण्याच्या आधी बाबांची एकच हे होतं की एक धंदा पाणी तर आपण करतोच, प्रत्येकजण कमवतो, त्या हिशोबाने ठीक आहे, पण कुठेतरी एक ओळख निर्माण व्हावी. आणि एक बैलगाडा क्षेत्र असं आहे का जिथे कोणताही वादविवाद न होताना आपण चांगल्या प्रकारे एक ओळख करू शकतो. महाराष्ट्राच्या आपण कानाकोपऱ्यामध्ये आपण पोचू शकतो. आणि एक आज लक्षामुळे आम्ही आज ती पोचतोय आणि एक नवीन नवीन ओळख निर्माण होत जाते भाऊ या क्षेत्रामुळे.
बरोबर आहे. आणि आवर्जून मी बाबांचं कौतुक करीन. आज मला वाटतं 80 वर्षाच्या आसपास बाबा आहेत, 82 वर्षाच्या आसपास आहेत.
हो, 82 वर्षाचे. हां
प्रत्येक मैदानामध्ये आज ऊन किती लागतोय, गरमी किती होते, पण या नादासाठी येतात, काय बोलाल?
हा, नक्कीच. आता बघा, बाबांचं लक्षावर खूप जीव आहे आणि मुलांवर खूप जीव आहे पूर्ण जय मल्हार ग्रुपवर. तसं सरपंच आहे आपला, सरपंचांना वजीर पण चांगला पळतो, ते पण गुळामध्ये कंटिन्यू राहतात. आणि जर बैलं निघाली तर बाबा आवर्जून निघतात. आणि ते होतं काय, मी आलो तर प्रत्येकाला प्रोत्साहन मिळतं मुलांना, मुलं पण निघतात त्यांच्या प्रेमापोटी आणि बाबांच्या प्रेमापोटी मुलं निघतात ना, मुलांच्या प्रेमापोटी बाबा निघतात.
बरोबर आहे. आणि जो आज गुलाल लागलाय ना कपाली, कुठेतरी मला वाटतं सर्वांची मेहनत आहे. कुठेतरी सर्वांनी आज दिवसभर ऊन खाल्ल्यानंतर हा ऊन गुलाल मिळालेला आहे.
हा, हो नक्कीच भाऊ. आज आपण 2 गाड्या आणल्या होत्या. एक घरची गाडी पळवली आपण, सरपंच आणि वजीरची गाडी, ती आपण 17मध्ये पळवली. गट नंबर 2 नंबर तासा 2 नंबर आपली गाडी उतरली ती. आणि त्याच्यानंतर लक्षाचे आज 3 राऊंड झाले, मुळं पूर्ण आज थकली, कारण चार फेरे ये, कारण खाली जा वरती ये, खाली जा वरती ये, कंटिन्यू कंटिन्यू चालू होतं. आणि पण थकावट कुणाच्या चेहऱ्यावर दिसून येत नाही आहे, कारण आज लक्षाने 2 नंबर मिळवून दिला आपल्याला आणि गुळामध्ये ठेवलं. थकावट काय आहे ते आज दिसूनच येत नाही आहे.
बरोबर आहे. म्हणजे रोख रक्कम किंवा पैसे किंवा काही मिळो, पण जो गुलाल मिळतो ना त्याची सर्व आपली जी कमी भरून काढतो, ती दिवसभर आपण मेहनत केलेली असते ती.
हो, नक्कीच. आता आजचा जो गोळा पडला, प्रत्येकजण रंगलेला आहे गुळामध्ये आणि एकविरा आईच्या चरणी आपण हा गुळाल मिळाला, त्याच्यामुळं खूप आनंदी आहेत सर्व.
बरोबर आहे. आजचा गुलाल हा कोणाला समर्पित करणार तुम्ही?
आजचा गुळाल आई एकविरेला आपण समर्पित, कारण त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळालेला आहे आणि आपलं लक्षा आणि शिवा यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे.
बरोबर आहे. चला, आता जास्त वेळ नाही घेत, लक्षाला पण विश्रांती पाहिजे आणि आपल्याला पण जसा गुलाल घेतोय लक्ष, कायमस्वरूपी तुमच्या दावणीला गुलाल मिळत राहावा. माझे चॅनल करून कायम तुम्हाला शुभेच्छा असते.
धन्यवाद भाऊ पुन्हा तुमचं एकदा, कारण तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी एक बैलगाडा क्षेत्रामध्ये जो जो व्यक्ती याच्या क्षेत्रामध्ये आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तुमच्यातर्फे आम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न केलं जातं. आणि कुठेतरी आम्ही तुम्हाला सांगितलं की बाबांनी म्हटलं होते की कुठेतरी ओळख निर्माण करायची आणि तुमच्या माध्यमातून आज आम्ही कुठेतरी पोहोचण्याचा प्रयत्न होतोय.
चालेल.
त्याबद्दल पुन्हा एकदा भाऊ तुमचं धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. भेटू पुन्हा आपण.
नक्कीच भाऊ.